आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
शिवसेना उबाठाकडून मतचोरीचा निषेध, मतपत्रिकांद्वारे निवडणुका घेण्याची केली मागणी. मतांची चोरी करून केंद्रात आणि राज्यात भाजपने सत्ता काबीज केली आहे, असा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाने धुळ्यात निवडणूक आयोग आणि शासनाचा निषेध नोंदवला. आगामी काळातील निवडणुका मतपत्रिकेवर घेण्यात याव्यात, अन्यथा आम्ही निवडणुकींवर बहिष्कार टाकू, असे म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रविवारी झाशीराणी पुतळा चौकात निवडणूक आयोग आणि शासनाचे आंदोलन केले. यावेळी बहुसंख्य शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन कर्नाटक राज्यातील महादेवपुरा मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा आरोप केला. तसेच महाराष्ट्रातही निवडणुकीत घोळ झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. त्यानंतर रविवारी शिवसेना ठाकरे गटाने धुळ्यात आंदोलन केले. शहरातील झाशीराणी चौकात झालेल्या आंदोलनात निवडणूक आयोग आणि शासनाचा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवला. आंदोलनात शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा उपप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, बाबाजी पाटील, हेमराज पाटील, प्रशांत बदाणे, सुनील पाटील, निंबा मराठे, अण्णा फुलपगारे, नाना वाघ, गजेंद्र पाटील, महिला आघाडीच्या संगीता जोशी, जयश्री वानखेडे, सुनीता शिरसाट, ज्योती चौधरी यांच्यासह बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी अशोक धात्रक आणि शुभांगी पाटील म्हणाल्या, मतांची चोरी करून केंद्रात आणि राज्यात भाजपने सत्ता काबीज केली आहे. यासाठी आम्ही निवडणूक आयोगाचा आणि शासनाचा धिक्कार करतो. आगामी सर्व निवडणुका मतपत्रिकेवर घ्याव्यात, अन्यथा आम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असेही पाटील आणि धात्रक यांनी सांगितले.
उत्तर भाजपचे लोक देत आहेत, म्हणजे खाई त्याला खवखवे अशा पद्धतीने आहे. म्हणून या निवडणूक आयोगाने स्पष्टपणाने आम्ही डिजिटल वोटर लिस्ट मागितलेली आहे, मतदार यादी मागितली आणि म्हणून या चोरी करून मुख्यमंत्री झालेल्या मुख्यमंत्री आणि पंतप्रधानाच्या विरोधामध्ये हा लोकांचा आवाज उठवलेला आहे.
राहुल गांधींनी ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनच्या मतांचा चोरीचा या ठिकाणी प्रकार मांडला तो अत्यंत स्वागतार्ह असा आहे. भारतीय संविधानाचा खून एक प्रकारे इलेक्शन कमिशन या ठिकाणी करत आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये संपूर्ण भारतातील नागरिकांना आता सजग राहण्याची गरज आहे.
काय भूमिका आहे?
राहुल गांधींनी आत्ताच आपल्याला दाखवलेलं आहे आणि त्यांनी डिजिटल मीडियाच्या माध्यमाने दाखवलेलं आहे की निवडणूक मध्ये विधानसभेत किती मतांची चोरी झालेली, लाखो मतदान, म्हणजे एकाच बिल्डिंगमध्ये 70,000 मतदान आहे, म्हणजे एका घरात 8-8 हजार लोक राहतात असं मतदानाच्या ह्याच्याने नोंदणी केलेली आहे आणि ते मतदान झालेलं आहे. म्हणजे मतांची चोरी करून आलेलं सत्तेतलं हे सरकार आहे.
संघर्ष समितीचा निर्धार, शुद्ध पाण्यासाठी उपोषण करणार, जिल्हाधिकारी विस्पुते यांना निवेदन. धुळे तालुक्यातील कापडणे येथील ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून गेल्या काही महिन्यांपासून विविध आंदोलनं सुरू आहेत. ही आंदोलनं होऊनही समाधानकारक मार्ग निघत नसल्याने पाणी संघर्ष समितीने आता उपोषणाचा मार्ग निवडला आहे. समितीने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन देत 15 ऑगस्टपासून उपोषणास बसण्याची परवानगी मागितली आहे. निवेदनात म्हटले आहे की शुद्ध पाणी मिळण्यासाठी ग्रामस्थांचे आंदोलन सुरू आहे. महिन्यापूर्वी निवेदन दिले होते. 15पर्यंत शुद्ध पाणी मिळाले नाही तर बेमुदत उपोषणास बसण्याचा इशारा दिला होता. मात्र पंचायतीने कोणतीही व्यवस्था केलेली नाही. उपोषणास बसण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. उपोषणास परवानगी मागितली आहे. निवेदनावर राजा पाटील, नवल पाटील, आत्माराम पाटील, भूषण ब्राह्मणे आदींनी धुळे प्रशासनाला निवेदन दिल्यावर उपोषणाला बसण्याचा निर्धार व्यक्त करताना ग्रामस्थ भूषण ब्राह्मणे, राजेंद्र पाटील, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर भांबरे, विशाल शिंदे, दिनेश माळी, दादा पाटील, भूषण माळी, दुर्गेश पाटील, आकाश कुंभार, प्रणव बच्छाव, विनोद भांबरे, सचिन मोरे, परवेज पिंजारी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तसेच तो ठेकेदार आता ब्लॅक लिस्टमध्ये. येथील 17 लाखांच्या फिल्टर प्लांटमधून एक ग्लासही पाणी मिळालेले नाही. संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचे पत्र गट विकास अधिकाऱ्यांकडे पाठविण्यात आल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले, अशी माहिती भूषण ब्राह्मणे यांनी दिली आहे.
15 जुलैपासून कापडणे गावामध्ये जो पाणी प्रश्न पेटलेला आहे, शुद्ध पिण्याचं पाणी अद्याप देखील कापडणेकर जनतेला मिळत नाही. याच्यासाठी गेल्या 15 जुलैपासून आम्ही आंदोलन करीत आहोत. त्याच्यानंतर आम्ही शोलेस्टाईल पाणी टाकीवर आंदोलन केलं, थाळीनाथ आंदोलन केलं, मान्य सीओ साहेबांना निवेदन दिलं, असे विविध आंदोलन आम्ही केले. पण या आंदोलनाच्या माध्यमातून अद्याप देखील ग्रामपंचायत किंवा प्रशासन आम्हाला कुठल्याही प्रकारची दाद द्यायला तयार नाहीये. आम्हाला जो शुद्ध पाणी मिळायला पाहिजे याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं होतं की जर 15 ऑगस्ट पर्यंत आम्हाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी ग्रामपंचायतीने पाजलं नाही तर आम्ही 15 ऑगस्ट रोजी कापडणे गावात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहोत.
पलबब प्रकाशन नाशिक साहित्य समितीद्वारा आयोजित राज्यस्तरीय कविसंमेलन श्रावणधारा नाशिक येथे दिनांक 10 ऑगस्ट रोजी पुस्तकांचं हॉटेल रिलॅक्स कॉर्नर, 10वा मैल, मुंबई आग्रा महामार्गावर नाशिक येथे कविसंमेलन संपन्न झालं.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुस्तकांच्या आजी माननीय सौ भीमाबाई संपत जोंधळे, खाद्य सांस्कृतिक वाचन चळवळीच्या प्रणेत्या, महाराष्ट्र शासन भाषा संवर्धक पुरस्कार सन्मानित यांच्या हस्ते करण्यात आले. संमेलन अध्यक्ष वृषाली वानखेडे, उद्घाटक लेखिका सेजल सिद्धार्थ पाटील, पल्पब प्रकाशन director Dheeraj Siddharth Patil, chief operating officer Pulpub प्रकाशन, प्रमुख पाहुणे उद्योजक अविनाश ज्ञानेश्वर पाटील, विशेष उपस्थिती कवी सुहास राऊत, पल्पब पालघर जिल्हा अध्यक्ष कवयित्री सुरक्षा पाटील, पल्पब कल्याण विभाग जिल्हाध्यक्ष निवेदक निवेदिका कवयित्री माननीय वैशाली सोनवणे, पल्पब प्रकाशन नाशिक, स्वागत अध्यक्ष अश्विनी सांगळे, नाशिक जिल्हा अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष राजरत्न विकास वाहू, संस्थापक संचालक भारतीय अकॅडमी येवले, गायत्री गणपत खोकले, आयोजक व निमंत्रक लीना पाटील, पल्पब प्रकाशन साहित्य संस्था कार्यकारी अधिकारी कवी किरण तोडकर सूर्यवंशी, पल्पब साहित्य समिती महाराष्ट्र अध्यक्ष कवी संदीप पवार, पल्पब साहित्य समिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. या श्रावणधारा राज्यस्तरीय काव्यसंमेलनात विशेष सन्मानार्थी कवी धर्मराज वी बोलधणे पल्पब साहित्यभूषण पुरस्कार, कवी मयूर सुरेश सांगळे पल्पब साहित्यभूषण पुरस्कार, कवी यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे समाजमनातील गझलकार पुरस्कार, Rupali Ramesh Shinde young achiever award, Sanket Rajendra Thombare Sahityabhushan पुरस्कार, पुस्तक प्रकाशन सोहळा पुस्तक ओरखडे काव्यसंग्रह कवी संजीवकुमार नामदेव धुमाळे होते. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 60 कवी कवयित्री यांनी सहभाग नोंदवला. आजींचं पुस्तकांचं हॉटेल. नाशिक जिल्ह्यातील ओझर या छोट्याशा गावात एक आजी आपल्या अनोख्या उपक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आली आहे. भीमाबाई जोंधळे वयाच्या 74व्या वर्षी आजीच्या पुस्तकांचं हॉटेल नावाचं एक वेगळं रेस्टॉरंट चालवतात. आयुष्यभर वाचनाची आवड असूनही परिस्थितीमुळे ती आवड पूर्ण करता आली नाही. लहानपणापासून पुस्तकांची ओढ असली तरी लवकर लग्न, पतीचे व्यसन, आर्थिक अडचणी आणि संसाराचा गाडा ओढताना तिची स्वप्न मागे पडलीत. पण मनातली पुस्तकांची भूक मात्र कधीच संपली नाही. 2010मध्ये मुलीच्या मदतीने त्यांनी छोटासा टपरीवरचा चहा नाश्त्याचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला फक्त 25 पुस्तकं ठेवली होती, जेणेकरून जेवणाची वाट पाहणाऱ्या ग्राहकांना वाचायला काहीतरी मिळावं. हळूहळू हा छोटासा प्रयत्न लोकांच्या पसंतीस पडला. ग्राहकांनीही स्वतःच्या घरातील पुस्तकं देऊन आजीच्या उपक्रमाला हातभार लावला. आज इथे 5000हून अधिक मराठी, हिंदी आणि इंग्रजी पुस्तकांचा खजिना आहे, जो कुणीही मोफत वाचू शकतो. आजी फक्त पुस्तकं वाचायला देत नाही, तर खास प्रसंगी पुस्तकं मोफत वाटतात. प्रजासत्ताक दिन, महिला दिन किंवा वाढदिवसासारख्या दिवशी भेट म्हणून पुस्तक देतात. मनोरंजनातून जनजागृती. गोरक्षनाथ यात्रानिमित्त भीमानामा अंजाळेकर लोकनाट्य तमाशा मंडळ यांना जादूटोणा विरोधी कायदा व विविध सरकारी योजनांची तमाशातून जनजागृती करण्याची विनंती. धुळे तालुक्यातील निमगुळ येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे गोरक्षनाथ यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीतून भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच यात्रेनिमित्त रात्री ग्रामीण भागातील आकर्षक म्हणून भीमानामा अंजाळेकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित केला होता.
या तमाशा मंडळातील कलाकारांना महाराष्ट्र अनितचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी जादूटोणा विरोधी कायदा व तसेच विविध सरकारी योजनांचे फॉर्म दिले. त्यांनी आपली तमाशातून प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, व्यसनांचे दुष्परिणाम, व्यसनमुक्तीसाठी आवाहन केले. याबद्दल ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आपल्या विनोदी शैलीने अधूनमधून जनजागृती करावी असे सुचविले. तमाशा कलाकारांनी होकार दिला. पुढील प्रत्येक कार्यक्रमात निश्चित सरकारी योजनांची करमणुकीच्या पारंपरिक माध्यमातून जनजागृती करणार असे आश्वासन दिले. यावेळी तमाशा मंडळाचे अनिल नामदेव बोरसे, दिलीप सावळे, भास्कर सपकाळे व त्यांचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
या ठिकाणी आमच्या साहेबांनी 2 मिनिटाचं भाषण दिलं आणि त्यांनी सांगितलं की जादूटोणा विरुद्ध किंवा व्यसनमुक्ती किंवा या काही ज्या गोष्टी आहेत, अंधश्रद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. हे जे ते 2 शब्द बोलले ह्या काही त्यांचा फायदा नाहीये, हा संपूर्ण जनतेचा फायदा आहे. आणि अशा महान व्यक्तीला जर जनतेने सहकार्य जर सपोर्ट दिला तर ह्या गोष्टी आपल्या देशातून, आपल्या महाराष्ट्रातून नुसतं नाबूद होऊ शकतात. पण अशा देवासारख्या माणसाला सगळ्यांनी सपोर्ट देणं हे फार महत्वाचं काम आहे बाबांनो.
तालुका पत्रकार संघातर्फे विविध पदांवर निवड झालेल्यांचा सन्मान. धुळे तालुका मराठी पत्रकार संघाने नुकताच विविध पदांवर निवड झालेल्या पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित केला. शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या सौ शुभांगीताई पाटील यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात रविवार 10 ऑगस्ट रोजी दुपारी हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कापडणे येथील प्राचार्य रवींद्र पाटील होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून शुभांगीताई पाटील, शिक्षक संघटनेचे नेते विवेक पाटील, ॲडव्होकेट खैरनार सर आणि सोनवणे सर उपस्थित होते. यावेळी धुळे तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास हाके, उपाध्यक्ष आरिफ पठाण, सचिव रामकृष्ण पाटील, खजिनदार चुडामण पाटील, संचालक विजय माळी, शिवाजी पाटील, गोरख पाटील, संतोष बागुल, ॲडव्होकेट राजेंद्र तरवाडकर यांच्यासह सत्कारमूर्ती प्राचार्य रवींद्र पाटील, राजू माळी, मधुकर सूर्यवंशी आणि ॲडव्होकेट राहुल महिरे उपस्थित होते. पत्रकारितेच्या कार्यक्रमात शुभांगीताई पाटील, संतोष बागुल, उमाकांत पाटील, गोरख पाटील आणि राजू माळी यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य रवींद्र पाटील यांनी आपल्या प्रवासातील अनेक आठवणींना उजाळा दिला. प्रास्ताविक अध्यक्ष रोहिदास हाके यांनी केलं, तर सूत्रसंचालन उपाध्यक्ष आरिफ पठाण यांनी केलंय. गोरख पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमाला ग्रामीण भागातील संघाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन 14 सप्टेंबर रोजी संभाजीनगर येथे होणार. SS Deshmukh. Akhil Bharatiya Marathi पत्रकार परिषदेचा उपक्रम असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन 14 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार असल्याची माहिती SM Deshmukh यांनी दिली आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांसाठी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेने डिजिटल मीडिया परिषद या नावाचा स्वतंत्र विभाग सुरू केला आहे. राज्यातील 30 जिल्ह्यात आता डिजिटल मीडियाच्या शाखा सुरू झाल्या असून या माध्यमातील 2000 पत्रकार परिषदेशी जोडले गेलेले आहेत. उर्वरित जिल्ह्यात शाखा स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परिषदेशी जोडल्या गेलेल्या या पत्रकारांना एकत्र करून डिजिटल माध्यमांची तांत्रिक माहिती देणे तसेच परस्पर सुसंवाद, येणाऱ्या अडचणी यांची चर्चा करणे हा या अधिवेशनाचा उद्देश आहे. 14 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता एकनाथ रंगमंदिर क्रांती चौक येथे मान्यवरांच्या हस्ते अधिवेशनाचे उद्घाटन होईल. डिजिटल मीडिया विश्वातील मान्यवरांची व्याख्यानं होतील. तसेच उत्कृष्ट यूट्यूब आणि पोर्टल चालविणाऱ्या 10 संपादकांचा अधिवेशनात सन्मान करण्यात येणार आहे. सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्सची संख्या, तांत्रिक बाजू, बातम्यांची निवड आणि लोकांचे प्रश्न उत्तम पद्धतीनं मांडणाऱ्या संपादकांची निवड करून त्यांचा गौरव केला जाईल. डिजिटल मीडिया परिषदेची अद्याप राज्य कार्यकारिणी झालेली नाही. अधिवेशनात राज्य कार्यकारिणी निवडली जाणार आहे. डिजिटल मीडियाला सरकारने जाहिराती देण्याचा निर्णय घेतला असला तरी या GRमध्ये यूट्यूब चॅनल्स तसेच न्यूज पोर्टलचा उल्लेख नाही. ही बाब मुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून देत त्यांना जाहिराती मिळाव्यात असा प्रयत्न केला जाणार असल्याचं, तसेच डिजिटल पत्रकारांना अधिस्वीकृती मिळावी यासाठी देखील सरकारकडे पाठपुरावा केला जाणार असून अधिवेशनात तसे ठराव मांडले जाणार आहेत. दलवाडे रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू, गावकऱ्यांचे आंदोलनाचा इशारा. शिंदखेडा तालुक्यात असलेले दलवाडे प्रण गाव हे स्वातंत्र्य काळातील ऐतिहासिक गाव म्हणून ओळखले जाते. या गावाला स्वातंत्र्य चळवळीचा मोठा वारसा आहे, परंतु गेल्या दशकांमध्ये या गावाचा विकास झालेला नाही. परंतु विद्यमान सरपंच रजेसिंग प्रतापसिंग गिरासे यांच्या मार्गदर्शनानुसार गावाचे राष्ट्रवादीचे जिल्हा युवा नेते दीपक गिरासे यांनी या त्यांच्या मूळ गावासाठी प्रशासनाकडे अनेक वेळा गावाच्या विकासासाठी पाठपुरावा केला, परंतु सध्या निधीच्या अभावी त्यांनी विकासाला पाहिजे तसा निधी मिळाला नाही. म्हणून त्यांनी होईल तेवढ्या कमी निधीमध्ये काही बाकी वैयक्तिक खर्च करून गावात अनेक विकास कामं सुरू केलेली आहेत व आज गावात विकासात भर पडलेला दिसत आहे. हे सत्य कोणीही टाळू शकत नाही. गावात येणारे प्रमुख रस्ते चांगल्या दर्जाचे व्हावेत, कारण गेल्या 20 वर्षापासून गावाचा प्रमुख रस्ता झालेला नव्हता व रस्ता अत्यंत खराब झालेला असताना गावातील लोकांना अनेक वर्ष जाता येताना त्रास सहन करावा लागला. यासाठी दीपक गिरासे यांनी मनात खंत व्यक्त करत गेल्या वर्षी 15 ऑगस्ट रोजी दोंडाईचा शिंदखेडा राज्य महामार्गावर 3 तास रास्ता रोको करून मोठे आंदोलन घेतले होते. राज्य महामार्गावर त्यांनी व त्यांच्या गावातील काही सहकाऱ्यांनी रास्ता रोको करून प्रशासनाचे व लोकप्रतिनिधींचे लक्ष केंद्रित केले होते. त्यामुळे आज ते प्रमुख रस्त्यांना जिल्हा प्रशासनाकडून 54 लाखाचा निधी मिळाला. त्याबद्दल त्यांनी प्रशासनाचे, स्थानिक लोकप्रतिनिधींचे आभारही व्यक्त केले आहेत. दिलेल्या निधीला प्रशासकीय मान्यतेनुसार कार्यारंभ आदेश दिलेत, परंतु त्या रस्त्याचे काम टेंडर पद्धतीने अमृत पाटील या ठेकेदाराकडे गेले. सदर ठेकेदाराने ते काम दुसऱ्याकडे विकले आणि आज त्या रस्त्याचे काम सुरू केले आहे.
परंतु रस्त्यावरची जुनी खळी काढून तीच खळी पुन्हा पसरवली जात आहे. सदर अंदाजपत्रकामध्ये सर्वच खळी ही चांगल्या दर्जाची नवी आणून वापरायची तरतूद केली आहे. तरी देखील सदर ठेकेदार हा मनमानी करत त्याच रस्त्याने जुनी खळी काढून तीच पुन्हा वापरत आहे व थोडीफार दाखवण्यासाठी नवी खडी मागवण्यात आली आहे. हे काम चांगल्या दर्जाचे व्हावे व जास्त दिवस टिकावे यासाठी सरपंच व गावकऱ्यांची मागणी आहे. परंतु कामाची सुरुवात पाहून वाटत नाही की हा रस्ता जास्त दिवस टिकेल. जरी रस्त्याचे काम चांगल्या दर्जाचे झाले नाही तर गावाचे युवा नेते, राष्ट्रवादीचे युवक जिल्हा उपाध्यक्ष पुन्हा रस्त्यावर उतरतील. एक दिवस मोठे आंदोलन पुन्हा होईल व संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाईची मागणी करतील, अशी चर्चा दलवाडे गावात व परिसरात सुरू आहे. यासाठी प्रशासनाने सदर कामात अधिक लक्ष घालून कामाची गुणवत्ता व दर्जा तसेच आलेले मटेरियलची टेस्टिंग करून घेणे अतिशय गरजेचे आहे. अन्यथा संबंधित यंत्रणेतले संबंधित ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाईची मागणी देखील केली जाईल, अशी चर्चा आज सुरू आहे.
आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.